श्री स्वामी समर्थ जयशंकर आपण ऐकत आहात श्री शंकर गीता संतवर्य योगीराज सद्गुरू राजाधिराज श्री शंकर महाराज यांचे चरित्र महाराजांच्या इच्छेनेच आपण हे ऐकत आहात महाराजांची कृपादृष्टी आपल्यावर आहे महाराज हसून दोन्ही हातांनी आपल्याला आशीर्वाद देत आहेत असं चित्र डोळ्यासमोर आणा आणि त्यांचं स्मरण करा जयशंकर अध्याय बारावा अगाध ज्यांची असे करणी अतर्क ज्यांची विचार सरणी ज्यांनी रूढीला घातली गवसणी वंदन त्यांना त्रिवार महाराज देशोदेशी जात दर्शनास गर्दी उसळत लोक अनेक प्रश्न विचारित महाराजांना भक्तीने प्रत्येक प्रश्नावर महाराज प्रदीर्घ प्रवचन करीत विद्वत्ता त्यांची कळू न येत मुद्देसूद प्रवचन जणू ज्ञानाचा वाहे झरा विचारांचा सुसाट वारा कल्पनांचा भव्य भारा रूढी उखडून टाकली आईशी महाराजांची प्रवचने प्रमुदित होत श्रोतृ मने प्रवचनांचीही विविध स्थाने सारांश रुपये ऐकूया श्री शंकर महाराज वाच सुख शांती समाधान सर्वांनाच हे हवे असून त्यास्तव धडपड चालली सुख शांती समाधान म्हणजे नक्की काय असून हे आधी घ्या समजून सुख कशाला म्हणतात ज्यामुळे असुख निर्माण होऊन मनशांती जाते बिघडून असे अडथळे दूर सारून सुख शांती मिळत असे इच्छा ईर्ष्या असूया वासना महत्वाकांक्षा हावरेपणा अतृप्ती विविध कामना जीवन गढूळ याने हो त्यामुळे सुख शांती समाधान या गोष्टी नष्ट होऊन ग्रंथ पुराणे वाचून पांडित्य तुम्हाला भेड अहंकार होईल निर्माण त्यामुळे न मिळणार समाधान सुखदुःखाचे मूळ जाण मनाच्या अस्थिरतेमध्ये चितक्या तटस्थपणाने मनाच्या सूक्ष्म हालचालीचे निरीक्षण करून समजून घेण्याचे प्रयत्न जेवढे कराल तेवढ्या प्रमाणात समस्यांची उकल होईल पहा त्यांची आत्मसंशोधन हा त्यावरती उपाय आहे एकच दुसऱ्याचे मार्गदर्शन गुरु मंत्र ग्रंथ पुराण उपयोग यांचा मुळीच नसून शुद्ध वंचना असेही जग झपाट्याने असे बदलत जीवन मूल्ये बदलत सतत गुरु शब्दास जुन्या जमान्यात महत्व होते आगळे सामाजिक धार्मिक नैतिक अधिष्ठान होते गुरु शब्दात आता त्याचा मागमूसही ही नसत महत्व गेले लयाला पूर्वीच्या जीवनात भौतिकतेला स्थान नसत आजच्या जीवनात असत भौतिकतेलाच महत्व आजची जीवन मूल्ये सारी भौतिक सुखे मिळतील कशी या एकाच वरती पारखली जातात पूर्वीच्या जीवनात ज्या विचारसरणीने सुखी शांत जीवन समाधानी बनत समृद्ध होत असेच त्या विचारसरणीचा बळी देऊन नवी भौतिक जीवन पद्धत स्वीकारली आहे आपण शाश्वत मूल्ये विसरलो गुरु ग्रंथ मंत्र उपदेश यांचा पूर्वी घनिष्ठ संबंध आजच्या भौतिक विचारसरणीत महत्व त्यांचे नच उरले सध्या भक्ती कशाशी खातात श्रद्धा म्हणजे काय असत प्रेम कशाला म्हणतात पैसा धर्मच आजचा सत्य नीती सदाचार हे पदार्थ असू शकतात काय यांचा जेथे पत्ताच नसत तिथे गुरु उपदेश कैसा कळे सध्या अडचणी निवारण्यास गुरु हवाय सर्व लोकांस अडचणी दूर न झाल्यास चालले दुसऱ्या गुरुकडे सध्या गुरु या शब्दाला बाजारीपणा आहे आला गुरुची आवश्यकता न लोकाला निवारक गुरु हवा ऐहिक अडचणींच्या वेळी उपयुक्त उपयोगी पडणारी गुरु ही संस्था मुळीच नाही किंवा नवे उतारा सत्य श्रद्धा समर्पण बुद्धी भक्ती प्रेम आनंदमय स्थिती यांचा तुम्हाला अनुभव नाही आजचे गुरुही असेच आंधळ्याला आंधळ्याने मार्गदर्शन करावयाचे काय होईल दोघांचे दोघे आंधळे जाणवत स्वतःचे गुरु व्हावे स्वतःच सर्वात उत्तम मार्ग आहे हाच तुमच्या सुखाच्या आड तुम्हीच निर्माण करता आडथळे कुणाच्याही कच्छपी लागू नका गुरु या खुळात अडकू नका हेतू मम गुरु टीका उद्देश समजून घ्या मम आपल्या समस्या विचारपूर्वक आपण जर सोडवू शकाल कोणताच प्रश्न कठीण नसत अनुभव याचा येईल गुरु शोधावा नाही लागत गुरुच शिष्य पारखून निवडत अज्ञान नष्ट करून ज्ञान देत भाग्यवान हे शिष्य हो असे शिष्य आपल्या जीवनात गुरुला सर्वोच्च स्थान देतात गुरुस्तव वाटेल तो त्याग करतात गुरुस ईश्वर मानती गुरुवर विश्वास उत्तुंग आढळ गुरुच्या ज्ञानाबाबत कर्तुम कर्तुम शक्ती बद्दल संदेह नसतो मुळीच गुरुलाही शिष्याचे कल्याण कशात हे पुरेपूर असं ते माहित निरपेक्षपणे साधून शिष्य हित उद्धार त्याचा करीत असे अपेक्षित साध्य असे अंतस्थिती अनुभव शब्दाने व्यक्त न होती अनुभव शाब्दिक मुळीच नसती ग्रंथोपयोग कायम श्रद्धा म्हणजे ठाम विश्वास जित कसलीच अपेक्षा नसत तीत कधीच बदल न होत अविचल स्थिती अशी मनाची अशी अविचल भक्ती तुमची आहे का कुणा देवावरती म्हणता देव सर्व शक्तिमान सर्व व्यापी मूर्तीपूजा मग का करता कारण सचिद घन परमेश्वरावर पूर्ण श्रद्धा असेल तर चैतन्य स्वरूप ईश्वराशिवाय तर मूर्तीपूजा व्यर्थच ईश्वर ज्याला त्याला त्याच्या रागा लोभाचा ईश्वरास संतोष देण्या घेण्याचा प्रश्नच नाही उद्भवत तुम्ही देवास्तव जे जे बोलता आणि प्रत्यक्षात जे जे आचरता त्यामागे कुठलीच वैचारिक भूमिका नाही केवळ विसंगती म्हणून माझे सांगणे तुम्हाला यात अडकवून घेऊ नका स्वतःला मनाचा मागोवा घेण्याचा योग्य प्रयत्न करायचं विष घेतले तर मरून जाल उडी टाकू नका जळत्या चितेत कोणी सांगितले हे तुम्हास सांगा गुरु कोण हा कितीतरी गोष्टी जीवनात गुरु शिवाय आपण असतो करत विचारपूर्वक आचरणाचे फलित निश्चितपणे असे हे ज्या क्षणी याल आत्मबोधावर त्या क्षणी घडेल आत्मसाक्षात्कार आत्मजागृतीनी अनुभव यात तर क्षणालाही स्थान नसे साधन मार्गात अपेक्षानी पूर्ती अध्यारुत अपरिहार्य असती त्यांचा शेवट निराशा विफलतेत अति होण्याच ठरते सुसंगत शिकलेला मनुष्य हा जास्तच असमाधानी असावयाचाच नारळाचे पाणी जितके गोडच तितकी खोबऱ्याची कमी जेवढी विद्वत्ता असे जास्त तेवढी निष्ठा कमी असत विद्वान लोकांना पहा सतत कल्पना जास्त स्फुरतात फार चिकित्सा करण्यात नुकसानच होत असत म्हणून चिकित्सा मर्यादित अल्प अगदी असावी कल्पनेचे खरे खोटेपण अनुभवानीच कळते म्हणून अनुभवानंतर तत्क्षण कल्पना थंबली पाहिजे आपल्या अंतरंगात डोकावणे निरीक्षण व श्रद्धेत मानवाचे जीवन तात्काळ बदलून टाकण्याचे असीम आहे सामर्थ्य तुमच्या प्रत्येक कृतीत अपेक्षा स्वार्थ दडलेला असत पत्नीकडूनही अपेक्षा असतात निरपेक्ष निस्वार्थ कुणी नसे अपेक्षा स्वार्थ पूरा करण्याकरता तुम्ही मित्रांना मदत करता समाजकार्ये दानधर्म करता कीर्ती प्रतिष्ठा मिळावी तुमच्या देणगीचे होता कौतुक दानधर्माचा जेव्हा उदो, उदो होत तेव्हाच तुम्हास बरे वाटत अन्यथा तुम्ही कवळता हा अहंकारच आपल्या जीवनात जे जे भव्य अन त्यांच्या आड असे येत हे आत्मसंशोधन करता कळिल आशा इच्छा हव्यास वित्त कधीन शेवट जीवनात सर्वोच्च बिंदू अस्तित्वात या गोष्टींचा नसेच बोटीतून प्रवास करावयाचाच तर बोट डोलणार हलणारच मळमळ ओकार्या बोट लागणारच सहन केलेच पाहिजे जा। विवाह झाल्यावर सर्वांना मूलभावे इच्छिदांना डोहाळ्यांचा त्रास प्रसूती वेदना कशा टाळता येतील त्याप्रमाणे ऐहिक जीवनात कटकटी चुकविता येणार नाहीत जोपर्यंत हे शरीर असत तोपर्यंत त्याच्या व्याधी है। कोणी मला विचारतात तुम्ही आम्हाला काय दिले असत न मागताच मी असे देत मागण्याची जरुरी का जी घटना घडलेली घडत तीच मी दिलेली असत तुम्ही मागितले मी दिले, दिले नसत आईसे काय सांगा ते कशाचीही गरज न ज्याला इच्छित नाही पदार्थ कसरा कधी न पैशाच्या मागे तो लागला संग्रहाचा न हव्यास ते कुणाची न करती स्तुती कुणाची मेहरबानगी न संपादती अप्रसिद्ध अज्ञात असे असती निर्भय ब्रह्मानंदात व्यक्तिशह मला कशाची गरज नसत मला हवे असे काहीच नसत दुःखी असमाधानी मुळीच नसत मनशांती कधी ढळत नसे मजजवळ जवळ काही न गमावण्यासारखे काहीच नसे मिळविण्यासारखे ईश्वराने जे जे असे निर्मिले त्यात माझ्यात फरक ना जे समजल्याने जगात समजण्यासारखे काही न उरत अशा मनाच्या स्थितीचं म्हणतात सत्य आत्मदर्शन जे नाही ते मिळवावयाचे अशा स्वरूपाचे साध्य नाही ते ज्याचे स्वरूपच अनिश्चित जिथे नेती नेती वेद म्हणतात रूढीचे ओझे बुद्धीवर नसेल तेव्हाच बुद्धीचं स्वातंत्र्य मिळेल आत्मसंशोधनाचे सामर्थ्य वाढेल महान अनुभव येतात हे जे अनुभव येतात हा जो साक्षात्कार असे घडत हे जे आत्मदर्शन होत देव यालाच म्हणतात ऐकावे जीवाचा करून कान लक्षपूर्वक करावे निरीक्षण त्यामुळे प्रगल्भ प्रचोदायी महान हुकमी अनुभव येतात अष्टेंद्रिये शरीरात हालचाल करीत अशा या निर्विकल्प स्थितीत माणसाला आत्मदर्शन घडत आत्मानुभव याला म्हणतात ब्रह्म चैतन्य रूप अविनाश्य असत त्याला जन्म मृत्यू मुळीच नसत ज्याला जन्म मृत्यू आदि असत माया रूप सर्वते ज्ञान अनुभवांच्या समन्वयाने मायेपासून सुटका होते ब्रह्म सत्यम जगन असे वचन प्रसिद्ध असेच ज्यांना प्राप्त झाले खरे ज्ञान सत्याचे झाले दर्शन जाणले जीवनाचे सर्व पैलू छान अवतार त्यांना म्हणतात सर्व अवतारी पुरुषांची शिकवण आणि अनुभव एकच असून पद्धतीत फरक येतो दिसून काळस्थितीप्रमाणे संतांची विचारधारा शिकवण सर्वत्र अगदी एकच असून भक्त विसरतात शिकवण माजवतात अवडंबर जाणीव आणि नेणिव मनाच्या दोन अवस्था असत जाणीवेत असतो अहंभाव जागृत नेणिवेत अहंभाव नसतोच या दोन अवस्थांच्या पलीकडे उच्च अवस्थेत मन जेव्हा जाते पूर्ण चेतन ज्ञानातीत ही अवस्था असे समाधी आला म्हणतात समाधी केव्हाही लावता येते कार्य संपल्यावरच समाधी घेता येते समाधी लावणे समाधी घेणे वेगळे दोन प्रकार हे मी जे असतो बोलत त्याप्रमाणेच सर्व घडू न येत मी सिद्धीच्या मागे नसत सिद्धीच्या मागे लागू नका मिळाले त्याचा आनंद लुटा अप्राप्याच्या मागे धावू नका भगवंताने अनेक गोष्टी दिल्या उपभोग सामर्थ्यही दिलेच ते सोडून वेगळ्याकडे धावणे सिद्धीच्या मागे न लागणे हीच सिद्धी प्राप्त होणे अत्यंत महत्वाचे असे हे मानवी शरीर ही महासिद्धी त्यात आपणास दिली बुद्धी जड फायदे देते सिद्धी आपणा जडापुलीकडे जायचे सिद्धीपेक्षा श्रेष्ठ भक्ती सर्व संतांची ही उक्ती सिद्धीने मिळत नसे मुक्ती मुक्तीचा मार्ग भक्तीच सोपे असे नुसते वाचणे महत्वाचे भवसागरातून वाचणे असेल दुःखातून बाहेर पडणे वाचण्याप्रमाणे कृती हवी रत्न जडित मुकुट राजांच्या डोक्यावर परी समाधान न तिळभर समाधानाचा मुकुट ज्यांच्या हृदयावर तेच राजे खरे हो निर्गुण परमेश्वराचे रूप सगुण प्रत्यक्ष आई वडील घरी असून त्यांच्याकडे दुर्लक्ष करून देव मार्गा लागत म्हणून समाधान मिळत नाही घरीच आई वडिलांची मनोभावे सेवा करा तुम्ही समाधान येईल चालत कारा करता शास्त्र गुरुपासून आत्मा अनात्मा यांचे स्वरूप समजावून घेण्याला ज्ञान असे म्हणतात अष्टांगाच्या अभ्यासाने चित्ताचा निरोध करणे प्रयत्नपूर्वक हे आचरणे योग याला म्हणतात अज्ञानाने देह आत्मा या दोघांच्या अन्योन्याध्यासात ये उदयाला हात घालून वेगळे करतो दोघांना विवेक त्याला म्हणतात असा विवेक जागा रहावा सदैव मी शरीर नसून आत्मा असत असणे असा विचार अंतक करणात यालाच तप असे म्हणतात दुःखिताला होणारे दुःख कारुण्याने नाहीसे असता करत सुष्ट दुष्ट हा न करणे भेद दया याला म्हणतात कर्मेंद्रियांचे व्यवहार बंद पडतात प्राण जिंकल्यावर बंद होतात ज्ञानेंद्रिये व्यवहार मनोनिग्रह केल्याने सर्व ओझे सहन करीत असताना सहन करण्याच्या अभिमानाला मुळीच स्पर्श न होणे याला क्षमा ऐसे म्हणतात दुसऱ्यास क्षमा केली तर आतून आनंद राशी प्रगटतात क्षमेचा निर्भेळ हा आनंद चिरकाल अस तो टिकणारा आध्यात्मिक आधी भौतिक आधी दैविक संकटे आकस्मिक येता धारक शक्तीने जे पचवित धैर्य त्याला म्हणतात निष्काम धर्माचा आचार अंतरी आत्मानात्म विचार अंगी मुरलेत खरोखर खरो शौच याला म्हणतात साधण्यासाठी स्वतःचे हित इतरांचे न करणे मुळीच अहित न करणे प्रयत्न निंद्य कलुषित याला अद्रोह म्हणतात सद्गुणामुळे सन्मान योग्य असुनी मान दिला असता लोकांनी लज्जित होणे विनयानी अमानित्व याला म्हणतात अशा या सद्गुणांची सतत वाढ व्हावयाला हवी असत त्यामुळे दडलेले माणसात देवत्व प्रगट होत असे त्याचे अंतर्बाह्य जीवन निघेल अगदी उजळून कृतार्थ होईल जीवन धन्य होईल मानव मी राहतो कैलासात शंकर माझे नाव असत जगाला समजून देण्या मी येत सार्थक करून घ्या आपले पुष्कळ रंग या जगात इथला रंग निराळा असत हे गुह्य कुणाला ना समजत गुह्यात गुह्या असे जो स्वतःला ओळखतो तोच मला जाणू शकतो सर्व ऐश्वर ओवाळून जरी टाकतो किंमत त्याची मुळीना समजावून घे जर समजेल मागाहून पश्चाताप होईल आमचे काहीच न बिघडेल नुकसान आहे तुझेच लिहा दगडांच्या भिंतीवर स्वर्णाक्षराने हे सुंदर आठवतीला वेळ आल्यावर आमचे बोल सर्व हे प्रकांड पांडित्य महाराजांचे देखून वंदन केले भावे वाचे लेखन द्वादश अध्यायाचे पूर्ण येथे जाहले संतवर्य योगीराज सद्गुरु राजाधिराज श्री शंकर महाराज की जय या अध्यायातील कोणती ओवी आपल्याला भावली ह्यातलं काय हृदयाला भिडलं हे कमेंट करून नक्की कळवा श्री स्वामी समर्थ जय शंकर